प्रगती मार्गाचा आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल शेठ बेनके, माऊली शेठ खंडागळे आणि सगळेच स्टेजवरील मान्यवर मंडळी, मी जास्त बोलणार नाही. मी सकाळीच या ठिकाणी येऊन गेलेलो आहे आणि बोलून पण गेलेलो आहे. खरं तर खासदार साहेब, आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये GMRTच्या मुळे खरं तर आपल्याकडे कुठल्याही प्रकारची MIDC किंवा औद्योगिकरण होत नाही आणि सगळा उदरनिर्वाह जो काही चालू आहे तो फक्त शेतीच्या या उत्पन्नावर चालू आहे आणि उत्पन्नावरच प्रपंच आपल्या या शेतकरी मंडळींचा खरं तर चालू आहे. आता जो औद्योगिक द्रुतगती मार्ग जातोय त्याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे भूमिहीन होणाऱ्या अनेक शेतकरी या निमित्ताने या ठिकाणी आहेत आणि त्यांना कुठल्याही एक गुंठा सुद्धा जमीन राहणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काय हे आंदोलन छेडायचं कारणच हे आहे की जर कुठंच कळत नाही, क्षेत्र कमी होत चाललेले, परिवार वाढत चाललेला आहे आणि क्षेत्र कमी होत चाललेले आहे आणि मग जर तो भूमी होत असेल तर ते त्यांनी जगायचं कसं? आणि सगळ्यात महत्वाचं का आज सरांनी सांगितलं का 30 वर्ष झाले ते द्राक्ष करतायत, परंतु जिरायती म्हणून त्या ठिकाणी लागलं, त्यांचं जमिनीवर नोंद झालेली आहे, शेरा पडलेला आहे. परवाच खरं तर आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना निवेदन दिलं, पवार साहेबांनी ते वाचलं आणि गाडीत बोलता बोलता खासदार साहेबांना म्हटले हे नक्की काय आहे? खासदार साहेबांनी खरं तर शेतकऱ्यांच्या बाजूने अनेक विषय साहेबांना समजून सांगायचा प्रयत्न केला, त्याचा साक्षीदार मी आहे. खासदार साहेब आपल्या भाषणामध्ये खरं तर ते सगळा उल्लेख करतीलच, परंतु मला आवर्जून फक्त एकच या निमित्तानं उल्लेख करायचा आहे का आपण मला सुद्धा निवेदन दिले आणि त्या दृष्टीने गेले 4 दिवसापासून आम्ही जो ज्या बेल्टमधून ज्या झोनमधून हा रस्ता जाणार आहे त्या झोनमध्ये जर आपण जिरायत म्हणून जर त्याचे शेरा जर टाकलेला जर असेल तर त्या क्षेत्रामधून जवळपास जाणाऱ्या क्षेत्रामधून 75% ऊसाचं उत्पन्न होतंय आणि मग तो ऊस येतो कस काय? जर जिरायत असेल तर त्याच्यातून ऊस कशा पद्धतीने येऊ शकतो? म्हणून त्याच्यावरचा सर्वे आमचा चालू आहे आणि त्याचं प्रपोजल तयार करून आम्ही तुमच्या ताब्यामध्ये देऊ की हे क्षेत्र जिरायती नाही, हे बागायती क्षेत्र आहे आणि त्याची नोंद बागायती झाली पाहिजे आणि नंतरच्या काळामध्ये तो रस्ता कशा पद्धतीने आपल्याला थांबवता येईल या दृष्टीने आपण सर्व मंडळी एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करू. आंदोलनाच्या दृष्टीने आपण जे काय आंदोलन छेडले त्या आंदोलनाला खरं तर मी या ठिकाणी आपली सगळेजण मंडळी आलेलो आहोत. नक्कीच खासदार साहेब याच्यावरती जो काही तोडगा काढतील तो तोडगा आपल्याला सगळ्यांना मान्य असेल असंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.